नमस्ते, मी योगेश कुटे. LetsUpp खबरबातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या खून प्रकरणानंतर जे राजकीय वातावरण महाराष्ट्रामध्ये टिपेला पोहोचलेलं होतं त्याचा पहिला अंक आज पार पडलेला आहे. या पहिल्या अंकामध्ये मंत्री dhananjay mundhe यांचा राजीनामा अखेर मुख दे मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी घेतला. आता ह्या राजीनाम्याची मागणी गेले तीन महिने सातत्यानं होत होती. dhananjay mundhe यांच्या आशीर्वादामुळेच walmik karad आणि त्याच्या साथीदारांनी हा खून केला होता असं जाहीरपणे आरोप होत होते. काल santosh deshmukh यांच्या खून प्रकरणाच्या वेळचे जे सगळे फोटो आले त्यानंतर maharashtra पेटून उठला. त्याची परिणती dhananjay mundhe यांच्या राजीनाम्यामध्ये झाली. आत्तापर्यंतची ही सगळी अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचली असेल. आता याच्यामध्ये सगळ्यात जो पुढचा मुद्दा आहे की dhananjay mundhe हे santosh deshmukh यांच्या खून प्रकरणामध्ये आरोपी होऊ शकतात का, सह आरोपी होऊ शकतात का? म्हणजे आधीचं जे I P C कलम आहे तीनशे दोन खुनाचं, त्याच्यामध्ये dhananjay mundhe यांचाही समावेश करा अशा प्रकारची मागणी विरोधक करत आहेत. त्यामुळं आता ही चर्चा dhananjay mundhe यांच्या राजीनाम्याचे मागे पडून मुंडे हे या प्रकरणातील एक आरोपी होऊ शकतात का अशा प्रकारचा एक युक्तिवाद आता पुढे केला जात आहे. आता या युक्तिवादासाठीची कारणं काय आहेत, त्या पाठीमागं नक्की घडलेलं काय होतं आणि कशाच्या आधारे ही मागणी होत आहे. सगळ्यात महत्त्वाचं जे प्रकरण आहे की हे जे santosh deshmukh यांचं जे खून प्रकरण झालेलं होतं, हे खून प्रकरण आवादा जी कंपनी आहे विंड एनर्जीमधली, त्यास त्यांना त्यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी मागण्यात आलेली होती आणि ही हे खंडणी मागण्याचं काम हे walmik karad करत होता. आता ही जी चार्जशीट आहे जी सी आय डीनं न्यायालयामध्ये दाखल केली आहे, ही चार्जशीट आता माझ्या हातात आहे आणि या चार्जशीटमध्ये असं म्हटलेलं आहे की आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे जवळपास हा दोन महिन्याचा कालावधी आहे आणि नऊ डिसेंबरला santosh deshmukh यांचा खून झालेला आहे. या दरम्यान walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे व महेश कदार यांनी कट रचून आवादा कंपनीकडून दोन कोटी रुपये खंडणी वसूल करायचे आणि जो कोणी खंडणीच्या मागणीत अडथळा निर्माण करेल त्याचा खून करायचा आणि संपूर्ण परिसरात टोळीची दहशत पसरवायची असा कट रचलेला होता. म्हणजे हा कट जो आहे तो आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू केलेला होता. त्याच्यामध्ये या सगळ्या आरोपींची नावं आलेली आहेत. याच्यामध्ये dhananjay mundhe यांची लिंक कोठेही संपूर्ण आरोपपत्रामध्ये अजिबात नाही आहे. मग त्याच्यामध्ये पुढे असं झालेलं आहे की walmik कराडने आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला walmik कराडच्याच परळीमधल्या ऑफिसमध्ये त्यांचा जो शिवाजी थोपटे नावाचा अधिकारी आहे कंपनीचा, त्याला बोलवलेलं होतं. त्यावेळेस विष्णू चाटे त्या ठिकाणी हजर होता. तुला जर कंपनी चालू ठेवायची असेल तर दोन कोटी रुपये दे, नाहीतर beed जिल्ह्यातील आवादा आवादा कंपनीची सगळी कामे बंद कर, अशी धमकी वाल्मिक कराडने आठ ऑक्टोबरला दिलेली होती. त्यानंतर काय घडलेलं आहे की एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला वाल्मिक कराडने विष्णू चाटेच्या फोनवरून आवादा कंपनीचा जो प्रकल्प अधिकारी आहे सुनील शिंदे याला फोन करून सांगितलं होतं, ज्या परिस्थितीमध्ये, त्या फोनमध्ये काय म्हटलेलं आहे का, ज्या परिस्थितीत सुदर्शनाला सांगितलेले आहे त्या परिस्थितीत काम बंद करा, काम चालू कराल तर याद राखा, अशी धमकी दिली. त्याच दिवशी सुदर्शन घुले हा आवादा कंपनीत गेला. वाल्मिक अण्णाची डिमांड पूर्ण करा आणि वाल्मिक कराडची भेट घ्या, तोपर्यंत काम चालू करू नका, अशी धमकी स्वतः सुदर्शन घुलेनं सुनील शिंदेला त्या कंपनीच्या आवारात जाऊन दिलेली आहे. आणि लगेचच त्याच दिवशी दुपारी walmik karad, विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे व कृष्णा आंधळे यांनी विष्णू चाटे याच्या केज ऑफिसमध्ये मिटिंग घेतलेली आहे आणि दोन कोटी रुपये जर या कंपनीने दिले नाहीत तर त्यासाठी काय करायचे याची चर्चा केलेली आहे. आणि त्यावेळेस या कटामध्ये दोन तीन आरोपी नवीन ॲड झाले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे. आता पुढे काय घडलं, वारंवार खंडणी मागूनही आवादा कंपनी लिमिटेड जी आहे ती वाल्मिक कराडला खंडणी देत नसल्यामुळे सहा बाराला, ही तारीख लक्षात ठेवा, सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुधीर सांगळे हे आवादा कंपनीमध्ये गेले. तेथील सुरक्षा रक्षकास मारहाण व जातीवाचक शिवीगाळ केली. शिवाजी थोपटे याला परत धमकी दिली, दोन कोटी रुपये द्या नाहीतर काम बंद करा. यावेळी आवादा कंपनीमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनी सरपंच santosh deshmukh यांना फोनवरनं ही सगळी माहिती दिली आणि santosh deshmukh यांची या सगळ्या प्रकरणामध्ये एंट्री झालेली आहे. म्हणजे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासून सुरू असलेल्या प्रकरणामध्ये दोन महिन्यानंतर santosh deshmukh यांची एंट्री झाली. कंपनी बंद करू नका, लोकांना रोजगार मिळू द्या, असं santosh deshmukh यांनी सुदर्शन घुलेला त्यावेळेस सांगितलं. तर तेव्हा सुदर्शन घुलेचं उत्तर होतं, सरपंच तुला बघून घेऊ, तुला जिवंत सोडणार नाही, अशी पहिली धमकी ही santosh deshmukh यांना दिलेली आहे. त्यानंतर लगेचच विष्णू चाटेनं santosh deshmukh याला कॉल केलेला आहे, सरपंच खंडणीच्या आड येऊ नको, वाल्मिक अण्णा तुला जीवे सोडणार नाही, अशी धमकी देखील दिलेली आहे. आणि ही धमकी जी दिलेली आहे या धमकीची माहिती santosh deshmukh यांनी आपल्या पत्नीला अश्विनी देशमुख यांना, मुलगी वैभव देशमुख आणि भाऊ धनंजय देशमुख यांना त्याच दिवशी दिलेली आहे. आणि पुन्हा सुदर्शन घुले, आता काय सात तारखे सहा तारखेला सगळा प्रकार घडलेला आहे. सात तारखेला काय घडलं आहे, सुदर्शन घुले याने walmik karad यास कॉल केला आणि walmik karad याने सुदर्शन घुले याला सांगितले की जो तो उठेल काय walmik karad काय म्हणतो या सगळ्या प्रकरणानंतर सुद्धा santosh deshmukh यांच्या एंट्रीनंतर, जो तो उठेल आणि आपल्या आड येईल, आपण भिकेला लागू, असेच होत राहिले तर कोणतीही कंपनी आपल्याला खंडणी देणार नाही आणि जो कोणी आड आड येईल त्याला आडवा करावाच लागेल. कामाला लागा, विष्णू चाटेशी बोलून घ्या, तो तुम्हाला मदत करेल. हे सगळं महत्त्वाचं सात तारखेचं वाक्य आहे वाल्मिक कराडचं. आणि त्यानंतर आठ तारखेला विष्णू चाटे, सुदर्शन घुले एक गोपनीय साक्षीदार आहे पोलिसांकडला, तो सगळ्यात त्यातला महत्त्वाचा साक्षीदार आहे. याची नांदूर फाट्यावरील तिरंगा हॉटेल या ठिकाणी भेट झाली आणि विष्णू चाटे याने सुदर्शन घुले यास यास वाल्मिक कराडचा निरोप दिला. santosh deshmukh हा आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा, आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर त्याचे परिणाम काय होतील हा संदेश इतरांना जाऊ द्या. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला सुदर्शन घुले, प्रतीक घुले, सुदर्शन सु सुधीर सांगळे, कृष्णा आंधळे, जयराम चाटे, महेश केदार यांनी सरपंच देशमुख यांचं उमरी टोलनाका इथून अपहरण केलं. त्यावेळी अपहरण करताना आरोपींनी पांढऱ्या रंगाची प्लास्टिकचे पाईप, लोखंडी rod, gas pipe, clutch wire या काठीचा वापर केलेला आहे. आरोपींनी santosh deshmukh यांना चिंचोली टाकळी शिव येथून घेऊन जाऊन त्यांना अमानुष मारहाण केली व खून केला. म्हणजे तीन वाजून बावीस मिनिटांनी त्यांचं अपहरण झालंय आणि साडेसहा वाजता संध्याकाळी त्यांचं प्रेत जे आहे ते दैठणा फाटा या ठिकाणी आणून टाकून दिलं. या प्रकरणातलं एक सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे, जे वाक्य काल जो आपण जे सगळ्यांनी फोटो पाहिलेले आहेत त्या फोटो संदर्भातलं वाक्य आहे, ते वाक्य तुम्हाला मी वाचून दाखवतो आणि मग पुढचं धनंजय मुंडेंचं कनेक्शन या सगळ्या प्रकरणाशी कसं जोडलं जात आहे त्याचा खुलासा आपल्याला त्याच्यामध्ये होऊ शकतो. चार्जशीटमधलं हे सगळ्यात महत्त्वाचं वाक्य आहे. हे जे सहा आरोपी आहे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, कृष्णा आंधळे, हे सगळे जे सहा आरोपी यांनी मिळून santosh deshmukh यांचा खून केला. आणि हे वाक्य तुम्हाला मी ऐकवतो. या सहा आरोपींनी अतिशय क्रूरपणे अमानवीय पद्धतीने मैताचे कपडे काढून मारहाण केली. या सर्व आरोपींनी मोठमोठ्याने हसत घटनेचा आनंद, कंसामध्ये त्यांनी एन्जॉय हा शब्द वापरलेला आहे, साजरा करत असल्याचे स्पष्टपणे व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. म्हणजे हे जे वाक्य आहे हे वाक्य सगळ्यात महत्त्वाचं होतं. त्याचे पुरावे जेव्हा जनतेसमोर आले तेव्हा dhananjay mundhe यांचा राजीनामा झाला. आता हे सगळं प्रकरण झाल्यानंतर dhananjay mundhe यांची कडी, कडी हा जो शब्द आहे हा सुरेश धस यांचा आहे, यांची कडी या प्रकरणामध्ये कुठे आणि कशी पोहोचते हा आता शोधाचा विषय आहे. तर सुरेश धस यांच्या म्हणण्यानुसार हे जे सगळं प्रकरण आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीसला सुरू झालेलं होतं, त्यासाठीची जी मीटिंग होती, खंडणी मागण्यासाठीची मीटिंग, ही dhananjay mundhe यांच्या सातपुड्या बंगल्यावरती झालेली होती.
आणि ही जी जर पोलिसांनी चार्जशीटमध्ये खंडणी, मारहाण, ॲट्रॉसिटी आणि प्र प्रत्यक्ष santosh deshmukh यांचा झालेला खून हे सगळे गुन्हे एकत्र करून क्लब करून याची एक मोठ बांधलेली आहे. मग या सगळ्या चारही गुन्ह्या तीन चार गुन्ह्यांमध्ये मग dhananjay mundhe यांचा देखील समावेश होऊ शकतो. walmik karad यांनी ही खंडणी कोणासाठी मागितली, कोण याच्या पाठीमागे होतं, तर ते होते dhananjay mundhe. हा जबाब वाल्मिक कराडकडनं जर पोलिसांनी जर घेतला तर dhananjay mundhe हे आजही अडकू शकतात. म्हणजे सातपुडा बंगल्यावरची मीटिंग ही एक dhananjay mundhe यांच्या विरोधात जाऊ शकते. दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आहे जी dhananjay mundhe यांच्या विरोधात जाऊ शकते की walmik karad हा santosh deshmukh याच्या खुनाचा आनंद घेत होता, तसे व्हिडिओ तो पाहत होता आणि हे व्हिडिओ पाहिल्यानंतर walmik karad याचे अपडेट हे dhananjay mundhe यांना देत होता, अशा प्रकारचा देखील आरोप होत आहे. म्हणजे ते जे कनेक्शन आहे फोनचं, म्हणजे walmik karad एकीकडे विष्णू चाटेच्या फोनवरनं तो सगळा विकृत आनंद घेतोय, ते सगळे मोबाईलवरती सगळं पाहतोय, तो एन्जॉय करतोय आणि दुसरीकडे त्याचे अपडेट हे dhananjay मुंडेंना देतो आहे. हे देखील दुसरा सगळ्यात महत्त्वाचा दुवा dhananjay mundhe यांच्यासाठी अडचणीचा ठरू शकतो. त्यामुळं खंडणी मागितली कोणासाठी, मीटिंग कोणाच्या बंगल्यावरती झाली, वाल्मिक कराडचे फोन कोणाला झाले, हे सगळी जर कडी जोडली तर dhananjay mundhe यांच्या पुढच्या अडचणी वाढू शकतात. त्यामुळं आता खरोखरी devendra fadanvis हे याबाबत सिरियस आहेत का, dhananjay mundhe यांच्या राजीनाम्यापुरते प्रकरण थांबणार आहे का, याचा सगळा सोक्षमोक्ष आता पुढे आपल्याला कसा लागतो आहे ते पाहावं लागेल. याच्यामध्ये अंजली दमानिया आणि सुरेश धस यांनी देखील जोरकसपणे बाजू मांडण्याचं ठरवलेलं दिसत आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसामध्येच हे जे सगळे आरोपी आहेत सात आठ, त्याच्यामध्ये आरोपी नंबर म्हणून dhananjay mundhe यांचा समावेश होईल का हे आता पाहावं लागेल. तुम्हाला काय वाटतं, dhananjay mundhe यांना सह आरोपी करावी ही जी मागणी आहे ती योग्य आहे का? याबद्दल तुमचं मत आवर्जून कळवा आणि पाहत राहा letsupp marathi.